बाबूराव कदम कोहळीकर, श्री राजेश पवार, श्री राम कदम, डॉक्टर राहुल आहेर. राहिलेले होते.
मी मी
मी संभाराव उर्फ बाबूराव लक्ष्मीबाई गुणाजीराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे.
माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की 288 पैकी 200 आज आपण घेत आहे, उद्याचा सुद्धा दिवस आहे.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
बाकीचे उद्या घेतो आम्ही. उद्याचा कार्यक्रम आहे. उद्या कामकाज आहे म्हणून उद्या ठेवतो आम्ही.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेश पवार, श्री राम कदम, डॉक्टर राहुल आहेर.
हो, उद्याच काही निलेश उद्या गावी उद्या गावी जात आहे निलेश.
तुला डायरेक्ट मंत्रिपदाची द्यायची शपथ.